देवी ब्रह्मचारिणी हे आदिशक्तीचे दुसरे रूप आहे. यामागील पौराणिक कथा अशी आहे, हे देवी पार्वतीचे अविवाहित रूप आहे, जे तप आणि साधनेचे प्रतीक आहे. दक्ष प्रजापतींच्या घरी जन्म घेतल्यानंतर भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या याच रूपाची ब्रह्मचारिणी म्हणून पूजा केली जाते. त्यांनी वर्षानुवर्ष अन्न पाणी त्याग करून फक्त बिल्वपत्र, पाने आणि शेवटी काहीच न घेता निर्जली उपवास केला होता. देवी ब्रह्मचारिणीच्या या अद्वितीय तपामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. ब्रह्मचारिणी देवीची उपासना केली असता स्वाधिष्ठान चक्र जागृत होते. या चक्रात मन स्थिर केले असता ब्रह्मचारिणीची कृपा प्राप्त होते. ब्रह्मचारिणीच्या उपासनेमुळे सर्व नीतिनियम पालन करण्याची मनोधारणा दृढ होते. तसेच ब्रह्मचर्याचे सामर्थ्य प्राप्त होते. आपल्यातील ब्रह्मस्वरूप ज्योतीची जाणीव होते. स्वभावामध्ये निडरपणा, शूरपणा वाढतो. या देवीचे स्वरूप कसे असते? देवी ब्रह्मचारिणी साधी, तपस्विनी व अत्यंत शांत स्वरूपात दिसतात. तिच्या हातामध्ये जपमाळ व कमंडलू आहे. ती अनवाणी पायाने चालते. अंगावर पांढरे वस्त्र आहे, ज्यामुळे शुद्धता, साधेपणा व तपश्चर्या दर्शवली जाते. या देवीची पूजा केल्यामुळे तपश्चर्या, संयम, त्याग व कष्ट करण्याची क्षमता वाढते. मानसिक शांती व धैर्य मिळते. ही तपश्चर्या विद्यार्थी व साधकांसाठी विशेष लाभकारी असते. देवी ब्रह्मचारिणीला वडाचे पान अर्पण करतात, जे दृढता आणि दीर्घायुष्य दर्शवते. या देवीला कमळ, मोगरा आणि चमेलीची फुलं अर्पण केली जातात. त्याचबरोबर साखर, गोड पदार्थ, फळे यांचा नैवेद्य दाखवला जातो. आयुर्वेदामध्ये ब्राह्मी हे आई ब्रह्मचारिणीचे रूप आहे. ब्राह्मी आयुष्य आणि स्मरणशक्ती वाढवते, रक्तविकार दूर करते आणि आपली वाणी गोड करते, म्हणून तिला सरस्वती असेही म्हणतात.